समाप्त झाले. पैलवान मॅटवर लढताना 6 मिनिटात कुस्ती संपवायची असते. कोण कसा लढला हे मॅटवर समजत आणि आपल्याला शिट्टी फुकल्यानंतर शिट्टीवरच निर्णय पाहायला मिळतो. 6 मिनिटं 30 सेकंदाचा. लोकांची कुजबूज चालू आहे. 10 मिनिटं संपलेल्या आहेत कुस्तीची. पैलवान आपण कुस्ती करायचं, शिट्ट्या फुकायच्या नाही, तो कुस्ती चालू आहे, समोर कुस्ती चालू आहे. शिट्ट्या फुकायला टाइम अजून. आता 7:30 वाजले, शिट्ट्या 10च्या पुढे फुकायच्या. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातून कुस्तीसाठी जर काही प्रेक्षक आले असतील, त्यांच्या मनात सारखं येत असेल काय शेतकरी मेळावा भरण्यात काय अर्थ आहे का? बिना शेतकरी मेळावा भरवता ह्या कुस्तीला एवढं मैदान 51,000 लोक आलेले आहेत. आपण कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी मेळावा आयोजित करतो आणि दुपारी कुस्ती आयोजित केली आहे. शेतकरी मेळाव्याला लोक आवर्जून येतातच, परंतु त्यापेक्षा दुप्पट दुपारी कुस्ती आहे या भावनेतून शेतकरी मेळाव्याला लोक येत असतात. एक कुस्ती म्हणजे एक साधन झालेलं आहे त्या लोकांचं. कुस्ती एक चांगल्या नंबरची घेतली का ऑटोमॅटिक प्रेक्षक जमतात. आता बारामतीकर का आजूबाजूला बसलेले आहेत, ते म्हणतात यंत्रमानव तिथे येईल काय? आम्ही त्यांना सांगतोय काय सांगता येत नाही एवढं प्रेक्षक जमेल किंवा नाही.
पैलवान आपली कुस्ती सुटत नाही. 15 मिनिटाचा वेळ समाप्त झालेला आहे पैलवान.
लागल्या. कुस्तीमध्ये डाव आणि प्रतिडावाचं काहीतरी या ठिकाणी प्रतिबिंब दिसावं अशी प्रेक्षकांची अपेक्षा आहे.
हॅलो, राजू काजळे ट्रॅक्टर ड्रायव्हर कुठे असेल त्यांनी माहिती शेजारी यायचे. राजू काजळे.
कुस्ती शौकीनांची उत्कंठा जास्त वाढवू नका.
मैदानामध्ये चालू असणारी एक नंबरची निकाली कुस्ती यासाठी पद भूषवण्यात येणार आहे सुवर्ण केसरी किताब. यासाठी पुरस्कृत आहे सुवर्ण सहकारी पतसंस्था निमगाव केतकी यांच्या वतीने यांचे मार्फत इनाम रुपये 1 लाख व दुसरे पुरस्कृत फरतडे उद्योग समूह वालचंदनगर यांचे मार्फत चांदीची गदा देण्यात येणार आहे.
आणि या ठिकाणी आताच फुलला फुलाची पाकळी म्हणून या चालू असणाऱ्या कुस्ती मैदानाच्या परंपरेला यांच्याकडून 2500 रुपयाची देणगी आलेली आहे. प्रत्येक वर्षी ते 500 रुपये आल्यानंतर सर्वांनी महाप्रसाद घेण्यासाठी मंदिरा शेजारी जायचे आणि रात्री ठीक 9 वाजता ऑर्केस्ट्रा पाहायचा आहे.
कुस्ती चालू होऊन 20 मिनिटं झालेली आहे. एकही कुस्तीची या ठिकाणी कसाब आणि डाव आणि प्रतिडाव कुस्ती शौकीनांना पाहायला मिळालेला नाही. कुस्ती कितीही वेळ चालली तरी कुस्ती सोडवली जाणार नाही आणि कुस्ती ही निकालीच झाली पाहिजे, ही आपल्या आखाड्याची परंपरा आहे.
दोन्ही पैलवान लढतायत परंतु कान उघडे आहेत, आसपास बसलेले आहेत, जवळ बसलेले आहे. निर्णय काय घ्यायचं चाललेला, आपण कुस्ती निर्णय करा.
कुस्ती निकाली झाल्याशिवाय एकही कुस्ती शौकीन या ठिकाणाहून जाणार नाही, हे दोन्ही पैलवानांनी लक्षात घ्या.
दोन्ही पैलवानची चढती कमान आहे. कोण हरला कोण जिंकला यापेक्षा कुस्ती केली याला महत्व आहे.
दोन्ही पैलवानला hind kesari दिनाथ पैलवान यांनी समज दिलेले आहे. कुस्ती करायची, कशी कुस्ती करायची कान मंत्र दिलेला आहे. पैलवान यांना या कान मंत्राला अनुसरून आपण कुस्ती करायची आहे.
पलीकडच्या मंडपाच्या कोपऱ्याला हॅलोजन लावलेला आहे, त्या ठिकाणी शिडीवर कोण बसलेलं आहे त्याने खाली उतरा, लाईटचं काम आहे ते, खाली उतरा.
लुटूपुटूची लढाई न होता आक्रमकपणे एकामेकावर चाल घ्या आणि काहीतरी कसब दाखवा. यात्रा कमिटीकडून सूचना दोन्ही पैलवानांना देण्यात येत आहे. कुस्ती जर निकाली झाली नाही तर एकही रुपया इनाम म्हणून दिला जाणार नाही.
कुस्ती मध्ये लावा, कुस्ती मध्ये लावा.
प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया जागेवरून हलू नका. कुस्ती निकाली झालेली आपल्याला पाहिजे. 6 ते 7 तास आपण या ठिकाणी शांततेचा सहकार्य दिलेले.
प्रेक्षकांना विनंती आहे, कुस्ती निकालीत होणार आहे. आपल्या गणेश यात्रेची परंपरा आहे, निकाल लागल्याशिवाय कुस्ती त्याशिवाय कुस्ती सोडली जाणार नाही, हे आपणा सर्वांना माहिती आहे. कृपया सर्वांनी शांतता राखा, जागा सोडू नका.
कुस्तीचा 25 मिनिटाचा समय समाप्त. कुस्तीला 25 मिनिटं संपले आहेत. कुस्तीचे पैलवान खडाखडी संपलेला आहे.
सोडवली जाणार नाही. यात्रा कमिटीच्या पंचांनी असा निर्णय घेतला की कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही वेळ लागला कुस्ती ही निकालीत व्हायला पाहिजे, त्याशिवाय एकही रुपया इनाम. प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, कृपया खाली बसून घ्या. प्रेक्षकांना विनंती आहे, कुस्ती निकाली होणार आहे, कृपया आपण शांततेने सहकार्य करा. चंद्रहास निमगिरे
चंद्रहास निमगिरे यांनी चंद्रकांत सुळ यांना खाली पकडलेला आहे आणि किस्साला पकड धरलेला आहे.
डाव आणि प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे. कुस्ती शौकीनांनी आपापल्या जागेवर बसून घ्या. जबरदस्त कुस्ती. शेवटपर्यंत एक उत्कंठापूर्ण अशी ही कुस्ती होणार आहे. दोन्ही पैलवान समसमान आहे. कोण जिंकेल आणि कोण हरेल हे सांगणं मोठं अवघड आहे.
शांतता, सर्व प्रेक्षकांनी जागेवर हालायचा, खाली बसून घ्या. आतापर्यंत आपण शांततेने बसला होता, त्याच पद्धतीने आता खाली बसून घ्या. सर्व कुस्ती शौकीनांना विनंती, कोणीही उठू नका, खाली बसून घ्या. सर्वांना ही कुस्ती पाहिजे. ही कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडवली जाणार नाही.
डाव रचण्याची एकमेकावर अशी उत्कृष्ट अशी चाल.
ही कुस्ती निकाली होणार आहे. आपण खाली बसून शांततेने कुस्ती पहा, पाठीमागच्यांना त्रास होऊ नये याची दक्षता घ्या.
चंद्रहास निमगिरे यांनी चंद्रकांत सुळ या पैलवानावर पकड घेतलेली आहे.
सुवर्णयुग मैदानाची परंपरा आहे, शेवटची निकाली झाल्याशिवाय कुस्ती सोडवली जात नाही. सर्व प्रेक्षकांनी खाली बसून घ्या, शांतता राखा.
या कुस्तीसाठी सुवर्णयुग नागरी सहकारी पतसंस्था निमगाव केतकी यांच्या वतीने 1 लाख रुपयाचं बक्षीस आणि फडतरे उद्योग समूह वालचंद नगर उत्तमराव फडतरे यांच्या वतीने चांदीची गदा बक्षीस म्हणून दिली जाणार आहे.
सुंदर अशी चाललेली प्रेक्षणीय निकाली कुस्ती मैदानामध्ये चालू आहे सुळ आणि निमगिरे यांच्यात. आणि या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहत आहेत hind kesari दीनानाथ सिंह पहलवान. कुस्ती निकाली होणार आहे, खाली बसून घ्या. समोरच्या कुस्ती शौकीनांना विनंती, खाली बसून घ्या. कुस्ती निकाली होणार आहे. यासाठी जिवंत उदाहरण म्हणजे ही चांदीची गदा यामधील विजयश्री पैलवानालाच दिले जाणार आहे.
कुस्ती शौकीनांनो, शेवटच्या कुस्तीसाठी कुस्ती शौकीन या ठिकाणी इनाम जाहीर करायला लागले. शेवटची कुस्ती जो पैलवान जिंकेल त्या पैलवानाला दशरथ डोंगरे यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. धन्यवाद दशरथ डोंगरे. कुस्ती निकाली करण्याच्या दृष्टीने पैलवानांची मानसिकता तयार झालेली आहे. चंद्रहास निमगिरे यांच्या पकडीतून निसटण्याचा प्रयत्न चंद्रकांत सुळे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
कुस्ती करायचे पैलवान.
तरी तिसरा चालू होणार आहे. कृपया काही अडचण आली तर 2-3 मिनिटातच सहकार्य करा. धन्यवाद. संपूर्ण तयारी जय्यत अशी तयारी या ठिकाणी आखाड्याची केलेली असते. बेकारूपणाचं धोरण न करता पैलवानांनी डावपेचात्मक या ठिकाणी आपलं कसाब दाखवा. केवळ बेकारूपणा नसावा. डाव करण्यापुरती चड्डी पकडा. चड्डी पकडून विश्रांती घेण्याचा प्रयत्न करू नका. प्रमाणापेक्षा जास्त वेळ जर पैलवान चड्डी धरून थांबत असेल तर कृपया पंचांनी चड्डी सोडायला लावा.
बक्षीस देण्यासाठी
आता मी काय बोलत नाही किती आंदोलन नाही, म्हणजे प्रतिक्रिया चांगली आहे. कुस्ती अंतिम टप्प्याकडे झुकत चाललेली आहे.
गाय बैल नाही पण कुस्ती करायचं आहे.
पकड सोडण्याचा चांगला प्रयत्न चंद्रकांत सुळ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पकड सोडलेली आहे. प्रेक्षकांनी कृपया आणि प्रेक्षक उभे राहिलेले आहेत.
थांबेल आणि पंचाकडून निर्णय घोषित होईल. पहिलवान आपण घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे चालतो त्याचप्रमाणे कुस्ती करायची आहे. दिवस मावळताना मिरवणूक हत्तीवरून ग्रामाची निघालेली असताना दिवस कधी उगवला पतियाच्या लोकांना माहित नव्हतं. कन्याकुमारी पासून पतियाळाला कुस्ती शौकीन ग्रामाची मिरवणूक बघायला चंद्रास निमगे यांना चंद्रकांत सूळ यांनी चंद्रास निमगे यांना खाली पकडलेला आहे.
पहिल्यांदा चंद्रहास निमगेरे यांनी पकड घेतली होती. यावेळेस चंद्रकांत सुळ यांनी पकड घेतली आणि पकडीतून चंद्रहास निमगेरे सुटलेले आहेत.
जाता
पाण्याची सुवर्ण संधी कुस्ती शौकीनांनी दौडू नका, कुस्ती ही होणारच आहे.
ढाक गेली, धोबी पछाड गेली, आतली टांग गेली, बाहेरची टांग गेली, ढाक गेली, मुलतानी
कुस्ती शौकीनांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. अतिशय
कुस्ती झालेली आहे. प्रेक्षकातूनही गलगा कुस्तीविषयी चालू आहे.
यात्रा कमिटी पंच यांचं एक सांगणं आहे की आपण सर्वांनी शांत
कमिटीचं म्हणणं आलं आणि प्रेक्षकातून या कुस्तीला भरभरून साथ मिळाली. दोघाही पैलवानाचं हार्दिक अभिनंदन. आणि 4 हिंद
गायकवाड यांनी मायपाशी यायचे. सर्वांनी महाप्रसादासाठी जायचे. सूर चालले या त्रिवेणी संगम.